होऊ घातलेल्या नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Dharashivच्या उमरगा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक डी के गार्डन या ठिकाणी पार पडली. या बैठकीत समस्त कार्यकर्त्यांनी माजी नगरसेवक बापू बिराजदार यांनी नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवावी असा ठाम आग्रह धरला आहे. बैठकीदरम्यान पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी स्वच्छ उमरगा, भ्रष्टाचार मुक्त नगरपालिका हा संकल्प मांडत सर्वांगीण विकासाच्या दिशेने राष्ट्रवादी काँग्रेस जनतेसमोर जाणार असल्याचा ठराव मंजूर केला. बैठकीचे अध्यक्ष उमाकांत गायकवाड होते. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दिग्विजय शिंदे, महादेव आप्पा दळगडे, माजी नगरसेवक बापू बिराजदार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भीमास्वामी, नेताजी कवठे, सुभाष गायकवाड, जिल्हा सरचिटणीस शमशोद्दीन जमादार, शहराध्यक्ष सुशीलाप्पा दळगडे, शंतनू भैया सगर, उषा गवारे, आलिसे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शहराध्यक्ष सुशील दळगडे यांनी सांगितले, राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता स्वच्छ चारित्र्याचा आणि सामाजिक बांधिलकी जपणारा आहे. गरज भासल्यास आम्ही स्वबळावर देखील निवडणूक लढवण्यास तयार आहोत. यावेळी बापू बिराजदार, शहराध्यक्ष शंतनू सगर, प्रताप राठोड, किशोर कांबळे आदींची भाषणे झाली.
आपल्याला काम करायचं आहे. कुणाची काही अडचण वैयक्तिक असेल तो भाग वेगळा, परंतु नगरपालिकेशी संलग्न किंवा राजकारणाशी काही गोष्टीमध्ये काही अडचणीत असतील ते सोडवण्याचा प्रयत्न आमच्या पूर्ण टीमकडून होईल अशी ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांचा मान सन्मान राखून मी नगराध्यक्षपदासाठी तयार.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.